नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या रात्रीच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र, सर्वप्रथम आपली क्षमा मागतो की मी नऊ वाजता येतो म्हणालो होतो, पण आज श्री गणेशाचं आगमन असल्यामुळं रस्ते जाम होते. गणेशाची स्थापना करण्यासाठी मिरवणुका रस्त्यानं सुरू होत्या, त्याच्यामुळं थोडासा अर्धा पाऊण तास उशीर झाला. हा पहिला भाग. दुसरा भाग, मी आलोय आणि तुमच्यासोबत चर्चा करणार, कारण दुपारी वगैरे इतक्या कमेंट यायल्यात की मला जे बोलायचे ते बोलणं राहून झाले. म्हणून मग मी ठरवलं की बा संध्याकाळी आपण निवांत तुमच्या कमेंटवर उत्तरं द्यायचे, गप्पा मारायच्या, टप्पा मारायच्या, बोलत बसायचं म्हणून मी आलेलो आहे. तुम्ही जोडायला चार दोन मिनिट लागतील, तोपर्यंत आजच्या महत्वाच्या घटना सांगतो काही. त्यातली पहिली घटना अशी आहे की राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नियोजित दौरा होता. दरे या त्यांच्या गावी दौरा होता, तो अचानक रद्द करण्यात आलेला आहे. ही पहिली महत्वाची गोष्ट. याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की एकनाथ शिंदे ज्यांच्यावर समाजाला थोडा बहुत विश्वास आहे, ते उद्या कदाचित जरांगे पाटलांना आणि शिष्टमंडळाला भेटण्यासाठी उद्या एकनाथ शिंदे आणि त्यांचे काही सहकारी मंत्री येतील. आशा करूया की कदाचित मुंबईला जाण्याच्या अगोदरच काहीतरी, कारण चर्चा करू, समिती नेमू, फलानं करू, हे तर चालणार नाहीच, असा ठाम निर्धार जरांगे पाटलांनी केलेला आहे. त्यांनी सांगितलं की एकतर जी आर येईल, गुलाल उधळून येऊ किंवा माझी लाश येईल. ही पहिली गोष्ट म्हणून तुम्हाला सांगतो की एकनाथ शिंदेचा दौरा रद्द केल्यामुळे राज्यामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे की एकनाथ शिंदेच उद्या येतील आणि काहीतरी सकारात्मक घडेल अशी आपण सगळेजण समाज बांधवांनी आशा करूया. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अजित पवार गट जो आहे राष्ट्रवादीतला, तो मागच्या जरांगे पाटलांच्या आंदोलनापर्यंत कुणीच त्यांचा नेता उघडपणे जरांगे पाटलांच्या आणि समाजाच्या बरोबर येत नव्हता, किंबहुना टीका करत होते. एवढंच काय, स्वतः अजित पवार देखील माईकवर कॅमेऱ्यावर पकडलेले आहेत, काय उपहासानं बोलत होते, इकडे दुर्लक्ष करायचे. यावेळी तुम्हाला नेमकं उलट दिसते चित्र तुम्हाला मला सगळ्यांना, की अजित पवारांचे बरेच नेते जाहीरपणे जरांगे पाटलांना आणि समाजाला पाठिंबा देत असल्याचे दिसत आहेत. जे विजयसिंह पंडित आहेत गेवराईचे आमदार, ते अगदी परवाच्या प्रकरणात देखील धनंजय मुंडेंच्या बाजूने उभे असल्याचे महाराष्ट्रानं पाहिलं. म्हणजे संतोष अण्णा देशमुख असतील, महादेव मुंडे असतील, या प्रकरणात चाललेले असताना त्यांनी उघडपणे धनंजय मुंडेचं Pradeep Jagtap sir power of Jarange म्हणतायत, अगदी करेक्ट सर.
तर यावेळी मात्र नेमकं उलटं चित्र दिसतंय. अजित पवारांचे बरेच नेते उघडपणे जरांगे पाटलांचे होर्डिंग, बॅनर लावत आहेत, उघडपणे पाठिंबा देत आहेत. प्रकाश सोळंके असतील, विजयसिंह पंडित असतील, आणखी कुणी असतील, सहकार मंत्र्याच्या मुलानं सुद्धा पोस्ट काहीतरी फेसबुकवर टाकल्याची चर्चा सुरू आहे. मी ऐकली की समर्थन देणारे जरांगे पाटला, म्हणजे यावेळेस अजित पवारांचे लोक सुद्धा जरांगे पाटलांच्या सोबत ताकदीनं उभे असल्याची किंवा उघडपणे उभे असल्याची दिसत आहे. याचे दोन अर्थ होऊ शकतात. म्हणजे लोकांसोबत चर्चा करताना लक्षात आलं की काही जण म्हणत आहेत की अजित पवारांनीच सांगितलं असेल कदाचित की मी गप्प बसतो, तुमचं तुम्ही लढा, तुम्ही उघडपणे समर्थन करा, शक्यता आहे त्या. आणि दुसरी महत्वाची शक्यता अशी आहे की अजित पवारांचा पक्ष, गणेश इथापे सर म्हणतात किंग ऑफ जरांगे, अगदी करायचं. दुसरी शक्यता अशी असू शकते की अजित पवारांच्या प्रदेशाध्यक्ष आणि तत्कालिक युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी मराठा समाजाच्या विजयसिंह घाडगे आणि त्यांच्या सहकार्याला जी बेदम मारहाण केली तेव्हापासून समाज त्यांच्यावर प्रचंड नाराज आहे. मराठा समाज अजित पवारांच्या पक्षावर, हे उघड सत्य आहे आणि हे शंभर टक्के खरं आहे. तर आणि दुसरीकडं मोर्चामधली मराठ्यांची गर्दी पाहता सर्व मराठा आमदारांनी आता डोळे उघडावे व पक्ष बाजूला ठेवून जात वाचवावी असं म्हणता येतं. विनायक चव्हाण सर अगदी बरोबर आहे सर, तुमच्या भूमिकेशी सहमत आहे. दुसरी शक्यता अशी आहे की लक्ष्मण हाके सारखं काही झालं की अजित पवार आणि त्यांचा पक्ष आणि पवार फॅमिली यांना बदनाम करतायत, त्याच्यामुळे ओबीसी मतदारही त्यांच्याकडे नाहीच, पण जो काय असेल चार दोन टक्के तोही सरकलेला आहे. मग कदाचित अजित पवारांच्या सर्व आमदारांनी म्हणले असतील की दोन्हीकडून बी उठल्यापेक्षा आम्हाला कुठली तरी एक भूमिका घेऊन द्या. ओमकार कराळ म्हणतायत की बरोबर आहे सर. तर ह्या दोन्हीपैकी कोणता का भाग असेना तो त्यांचा राजकारणाचा विषय झाला, पण आपल्यासाठी महत्वाचं आहे की त्यांच्या पक्षाचे आमदार देखील उघडपणे आता जरांगे पाटलांच्या सोबत उभे आहेत. हे दोन विषय. तिसरा विषय महत्वाचा, गणेश इथापे सर तुम्ही आमच्या गावात आले होते. कुठलं गाव आहे सर आपलं इथापे सर? मला लक्षात येईना, क्षमा करा. आणि मग मी सांगतो की कधी आलो होतो, कशासाठी आलो होतो. तर तिसरा महत्वाचा प्रश्न आहे, बाला बाळासाहेब कराळे करतारे म्हणतात की महाराष्ट्रामध्ये फक्त एकच फॅक्टर जरांगे फॅक्टर, अगदीच बरोबर आहे. तिसरा महत्वाचा विषय आहे की आज मुंबई उच्च न्यायालयानं जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आझाद मैदानावर आंदोलन करायला परवानगी दिली. आता ही बातमी जास्त खुश होणारी नाही. आता तुम्ही म्हणाल परवानगी हे दिली आणि खुश होणारी का नाही, तर त्याचं कारण असं आहे की फक्त एक दिवसाची परवानगी दिलेली आहे.
मग त्याच्यात शंभर अटी घातलेल्या आहे की तुम्ही पाच हजारापेक्षा जास्त लोक घेऊन यायचं नाही. दुसरी अट आहे की तुम्ही कुत्रे मांजरे घेऊन यायचे, म्हणजे हसावे करणारे असे अटी घातलेले आहेत. ह्या दोन तीन गजानन जाधव सर म्हणतात की एक दिवसाची परवानगी कशी काय आमरण उपोषण, तेच म्हणतो, तेच सांगतोय मी की नाव आमरण उपोषण, जरांगे पाटील सांगतायत की मी आमरण उपोषण करणार आहे. एक तर माझ्या हातात जी आर असेल, माझ्या लेकरा बाळांचं समाजाच्या कल्याण झालेला, किंवा माझी लाश असेल. आणि हा अधिकार आहे आपल्याला संविधानानं दिलेला, घटनेनं दिलेला, की आपल्या न्यायी हक्का हक्कासाठी आपल्याला आंदोलन करता येतं. पण एकच दिवस आमरण उपोषण कसं काय करायचं, तर तो अतिशय म्हणजे विचित्रच निकाल आहे. असं म्हटलं तर म्हणजे आमच्या भागामध्ये असं म्हणतात की मुंगसं भा घालून हिरवळीमध्ये सोडल्यासारखं एखाद्या बैलाला समजा, मुंगसं म्हणजे त्याला खाता काहीच येणार नाही, हिरवळीत सोडून दिलं, असंच काहीतरी विचित्र निर्णय हा वाटतोय. अर्थात आपल्याला काही तेवढं कायद्याचं ज्ञान नाही, पण चला एक दिवसाची तरी परवानगी दिलेली आहे, त्यात आणखी उद्या काही इम्प्रूव्ह होईल, काही प्रगती होईल अशी आशा करूया. जरांगे पाटलांनी सांगितले की होय मी पाच हजारच लोकांना घेऊन जाईल, माझा समाज माझ्या ऐकण्यात आहे. पण जर मुंबईत नाही गेला आणि रस्त्यानंच मागं थांबला समजा मुंबई पुणे एक्सप्रेसवर, तर काय व्हायचं मुंबईचं? कारण मुंबई ही केवळ महाराष्ट्राची नाही. गणेश इतापे, चिंचोली, तालुका आष्टी, जिल्हा बीड, अगदी बरोबर आहे सर. चिंचोली एक शिंगे, बरोबर आहे. मागच्या वर्षी गणेश चतुर्थीला आपलं सॉरी दत्त जयंतीला आपल्या माय मराठीची टीम तिथं आली होती, त्याचे व्हिडिओ बनवलेत, ते खूप व्हायरल झालेले आहेत, कदाचित तुम्ही पाहिले असतील. तुम्ही आठवण ठेवलात त्याबद्दल आपले आभार मानतो, धन्यवाद मानतो. तर मित्र तुमच्यासोबत गप्पा मारायच्या होत्या आज, पण आठ मिनिट होत आले तरी तुम्ही फक्त कमेंट साध्या सुद्धा टाकताय, एक मराठा लाख मराठा, त्याच्यापेक्षा तुमच्याच मनात काही प्रश्न आहेत का ते जर विचारले तर आपल्याला चर्चा करता येईल. असो, मी नऊला म्हणून मला यायला पावणे दहा वाजले, त्यामुळे कदाचित तुम्ही वाट बघून झोपला असाल. आमच्या इकडे तर पाऊस सुरू झालेला आहे आज चार पाच वाजल्यापासून. बावस्कर, विलास बावस्कर सर म्हणतात की एम एच एकवीस जालना, विलास पाटील बावस्कर, धन्यवाद सर. तर मित्र तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे मी आलो. आता उद्या नवीन प्रयोग करणार आहे की सकाळी दहा वाजता एकदा येणार आहे आणि दुपारी पाच वाजता ठरलेल्या वेळेला, कारण उद्याचा दिवस फार महत्वाचा आहे. ऋषी गेमिंग म्हणतात की मराठ्याचा वाघ येतोय, धन्यवाद सर. तर तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा. उद्याच्या सकाळचे तर आंदोलनास फीस जास्त आहे असा मुद्दा घेतला पाहिजे, खूप फरक आहे, आंदोलनात फीस जास्त आहे असा मुद्दा घेतला पाहिजे. नाही समजला सर प्रश्न. दत्तराव गायकवाड सर म्हणतात सर मी जरा उशीर आलो, काय हरकत नाही सर, उद्या सकाळी दहा वाजता आपण असंच तास दीड तास जेवढं शक्य आहे तेवढं गप्पा मारू. मला तुमच्याशी गप्पा मारायच्यात समाजाचं, कारण तुम्ही राज्याच्या वेगवेगळ्या भागातले आहात, समाजाच्या डोक्यात काय चाललंय. अं, हे मला ऐकायचं आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समाज बांधवांपर्यंत पोहोचायचे. तर तुमचं जय मा जिजाऊ वगैरे हे तर ठीकच आहे, पण तुमच्या मनातले प्रश्न, तुमच्या मनातली खदखद कमेंटच्या माध्यमातून मांडत जा. आपण ती महाराष्ट्रापर्यंत, सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करूया, हेच शब्द देतो आणि आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद, शुभरात्री.